My time was bad, so I was quiet. Now my time has came, so I am introducing myself. This is Neha More, Mahadiscom AE 2025. तसं रिझल्ट लागून 2 महिने झाले, पण रिझल्ट नंतर जितक्याही गोष्टी घडत आहेत ना, सगळं काही स्वप्नपूर्ती आहे हेच मी म्हणेल. कधीतरी अभ्यासाच्या डेस्कवर या सगळ्या गोष्टी इमॅजिन केलेल्या होत्या आणि त्याच्या मागे फक्त इमॅजिनेशन नाही, तर खूप जास्त स्ट्रगल, सॅक्रिफाईस आणि मोस्ट इम्पॉर्टंट पेशन्स होते. कारण सलग 5 वर्षापासून मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करते. हे बोलायला खूप सोपं आहे, पण करताना खूप जास्त जड जातं. असं म्हटलं जातं की अपयश ही यशाची पहिली पायरी असते. मी अपयशाच्या इतक्या पायऱ्या चढले की 2-3 जिने झाले, त्यावेळेस यश मला मिळालं. एज्युकेशनमध्ये कुठली एक गोष्ट चांगली घडली तर ती एकमेव मी शासकीय तंत्रनिकेतन नाशिकमधून डिप्लोमा केला. मग एक गव्हर्नमेंट कॉलेजमधून शिकल्यानंतर थोडं अभ्यासाची सवय लागलेली होती, पण असं वाटलं की जॉब करून एक्सटर्नली डिग्री करायला पाहिजे. तो निर्णय कदाचित चुकला, अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं आणि ॲट ए टाइम 3 सब्जेक्ट क्रिटिकलला गेले. क्रिटिकल म्हणजे एकही सब्जेक्ट राहिला तर तुम्हाला 1 वर्ष ड्रॉप घ्यावा लागतो. 3 सब्जेक्ट क्रिटिकल, एक सेमिस्टर मी कॉलेजला पूर्ण अबसेंट होते आणि एक ऑनगोईंग सेमिस्टर, असे 13 ते 14 सब्जेक्ट सोबत द्यायचे होते. तुम्ही बऱ्याच अधिकाऱ्यांना असं ऐकलं असेल की ही गोष्ट किंवा ही परीक्षा मी पास करू शकते तर कोणी करू शकतं. कधीतरी 3 सब्जेक्ट बॅकलॉग, 2 सेमिस्टर बॅकलॉग इतकं पास करणारा व्यक्ती कधी अधिकारी होईल असं ऐकलं असेल तर ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवा, कारण तीच व्यक्ती तुमच्यासमोर भाषण करते. फ्रेंड्स, फॅकल्टी सगळ्यांनी एक गोष्ट सांगितली होती की तुला 100% 1 वर्ष ड्रॉप लागणार आहे, जितका अभ्यास, जितकं सब्जेक्ट क्लिअर करता येतील ह्या सेमिस्टरला तितके कर, बाकी नंतर बघू. जॉब सोडायची इच्छा होत नव्हती, पैसे कितीही मिळू देत पण ते मिळायला लागले की अभ्यासाकडे नक्कीच दुर्लक्ष होतं. पण घरच्यांना नक्कीच शिक्षण महत्त्वाचं वाटत होतं. एक हिंदीत म्हण आहे की सीधी उंगली से घी न निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है, आणि त्याच्या हिशोबात न पकडता येणारे प्रयत्न माझ्या घरच्यांनी केले आणि त्यांनी मला जॉब सोडायला लावला. 6 महिन्याचा पिरियड होता, 13 सब्जेक्ट सोबत द्यायचे होते. कॉलेज पण 30 किलोमीटर लांब होतं घरापासून. सकाळी बॅकलॉगचा पेपर असायचा, संध्याकाळी रेग्युलरचा पेपर असायचा. ज्यावेळेस रिझल्ट लागला, ज्यांना एक क्रिटिकल सब्जेक्ट होता ते पण इयर ड्रॉपला गेले. मी पूर्ण 13 सब्जेक्ट क्रिटिकल करणारी एकटी विद्यार्थिनी माझ्या क्लासमध्ये होते. याच्यातनं नक्कीच काय खूप मोठा तीर मारला असं मी नक्कीच म्हणत नाही, पण ती जिद्द जी एखाद्या ॲस्पिरंटमध्ये असायला पाहिजे गव्हर्नमेंटचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, त्या क्वालिटीज मला माझ्यात दिसल्या. म्हणजे की तुम्ही सोशल मीडियापासून कम्प्लिटली दूर राहता आलं पाहिजे. माझ्या आयुष्यात व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ह्या गोष्टी आजपर्यंत नव्हत्या. 15 जानेवारीला रिझल्ट लागला, 16 जानेवारीला सगळं डाउनलोड केलं त्याच दिवशी.
सगळे म्हणायचे की तुला ड्रॉप 100% लागणार आहे, पण मी त्या पिरियडमध्ये कदाचित स्पर्धा परीक्षेत पण इतका अभ्यास केला नसेल. 13-14 तास मी तेव्हा अभ्यास करायचे. रात्रीची झोप, जेवण मला काहीच माहीत नसायचं, कारण इयर ड्रॉप फेल्युअर कधी पाहिलेलं नव्हतं. मी हुशार नक्कीच नाही, पण ॲव्हरेज नक्की होते. त्यामुळे मला फेल्युअर कधीच नको होतं. पण मान लिया तो हारे और ठान ली तो जीते, आणि ते मी करून दाखवलं. मग जॉब सोडलेला होता आणि शासकीय सेवेत यायचं तर माझ्या कुटुंबात बरेच लोक गव्हर्नमेंट जॉबलाच आहे. एक ओढ आधीपासूनच होती इथे यायची, पण नक्की कुठला अभ्यास करायचा याचा काहीच पत्ता नव्हता. बरेच लोक MPSCकडे वळतात की MPSCचा अभ्यास करू, इतिहास भूगोल वाचू. माझा 10वीनंतरच डिप्लोमा झालेला होता आणि इलेक्ट्रिकल ही ब्रांच मी खूप चॉईस करून घेतलेली होती. त्यामुळे इतिहास भूगोलाचा अभ्यास करायचा हे कधीच डोक्यात नव्हतं. तर सिम्पल एक्सप्लेन करायचं झालं एखाद्या व्यक्तीला की वर्किंग प्रिन्सिपल ऑफ मोटर किंवा what are the application of instrument असा अभ्यास करायची सवय, आणि त्या व्यक्तीला तुम्ही परीक्षेला प्रश्न विचारता सचिन क्रिकेट खेळतो याचा काळ ओळखा, नक्कीच दुसरा प्रश्न इझी आहे, पण मग ती बुद्धीला तसं टॅकल करण्याची सवय राहत नाही. त्यामुळे नक्कीच इलेक्ट्रिकलचाच अभ्यास योग्य वाटतो. मग एवढं ऐकलेलं होतं की स्पर्धा परीक्षांचं जाळं नक्कीच अवघड आहे, इथे वेळ लागतो, लगेच काही सिलेक्शन होत नसतं. घरात माझ्या बहिणीने पेपर दिलेले होते IBPSचे. मग ठरवलं की एक क्रांतीवीर पिक्चरचा डायलॉग आहे की मरना है तो थोडा ज्यादा मरो. मग ठरवलं इथे आलोच आहोत तर सगळ्यात उंच जो गड आहे तोच चढायचा आणि इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा अभ्यासाचं प्रिपरेशन चालू केलं. 2 वर्ष तिथे अभ्यास केला. गायडन्सची गरज होती, कारण आतापर्यंत अकॅडमीचं एकही लेक्चर मी केलेलं नाही, तरी मी आज अधिकारी झाले. त्यामुळे तुम्हाला किती पॉइंटर आहे डिग्रीला याचा काहीच फरक पडत नसतो. ही जर्नी खूप जास्त डिफरंट आहे. कदाचित म्हणून कुठेतरी युनिव्हर्सिटीचा टॉपर आज स्पर्धा परीक्षेत नाहीये आणि 10वीला किंवा 12वीला 50-60 मार्क पाडलेलाही आज अधिकारी आहे. त्या दोघं परीक्षा खूप वेगळ्या आहे, ते समजणं खूप गरजेचं असतं. तिथे आपण एका रात्रीत सब्जेक्ट काढतो, इथे ठरवलं तर एका रात्रीत सिलेबसही समजणार नाही. 2 वर्ष अभ्यास केला UPSCचा, पण प्रिलियम्स पण निघाली नाही. आणि मी इतकी चांगली ॲस्पिरंट होती UPSCची की मी एक वर्ष फॉर्म भरायलाच विसरले. त्यामुळे खूप लोकांनी मला जज केलं, म्हणजे की एकाच परीक्षेच्या नावाचं वर्षभर कौतुक करते आणि तोही फॉर्म तू भरत नाही. म्हणजे अक्षरशः ज्यांना UPSCचा फुल फॉर्म पण येणार नाही ते लोक पण मला शाळा शिकवून गेले की वर्ष वाया गेल्याने काय होत असतं. आणि त्या 2 वर्ष मी UPSC prelims clear केली नाही आणि एक वर्ष पेपर दिला तेव्हा झालं असं की IASने रेल्वेच्या जागा रिमूव्ह करून घेतलेल्या होत्या. आणि जरी म्हणायला सोपं वाटतं की तुला एकच खुर्ची पाहिजे, जागाचं बघू नको, पण तसं नक्कीच नसतं. इथे खूप ॲनालिसिस करून फॉर्म भरायचे असतात. जर सांगायचं झालं, जर IASच्या जागा ऑल ओव्हर इंडिया खूप कमी येतात तर ती परीक्षा एखाद्या संगीत खुर्चीच्या खेळासारखी असते. तुम्ही कितीही प्लॅनिंग स्ट्रॅटेजी यूज करून खेळा, तुमचं नशीब चांगलं असेल तर जेव्हा म्युझिक बंद होईल तेव्हा तुम्ही खुर्चीसमोर असाल, तर ती तुम्हाला खुर्ची मिळते.
पण स्टेट गव्हर्नमेंटची एखादी एक्झाम आहे जिथं 300-400 जागा IBPSला येतात, ती खूप चांगली वॅकन्सी असते अभ्यास करण्यासारखी. ती परीक्षा एखाद्या धावत्या खेळासारखी असते. तुमचा पाथ खूप क्लिअर असतो, जीव तोडून धावलात तर जिंकलात. तिथे गोष्ट फक्त तुमच्यावर डिपेंड असते की तुम्ही अभ्यास कसा करतात आणि कुठल्या स्ट्रॅटेजी यूज करून करतात. परत मी एकच म्हणेल की एक वर्ष फॉर्म भरला नाही त्यामुळे नुकसान नक्कीच झालं नाही. जो होता है अच्छे के लिए होता है. एक वर्षाच्या फॉर्ममध्ये स्टेट गव्हर्नमेंटचे सगळे फॉर्म भरले जिथं अप्लाय करू शकते. आणि तिथून एक गोष्ट क्लिअर झाली की जरी UPSC नाही झालं तर नक्की स्टेट गव्हर्नमेंटमध्ये मी काहीतरी करेन. आणि सगळे पेपर सरांनी सांगितल्याप्रमाणे वन डिजिट डिफरन्सनेच राहिले. आत्ता सांगायला काही वाटत नाही, त्यावेळेस ते डिप्रेशनमध्ये जायचे मी लिटरली, कारण पुढचा पेपर नाही आहे द्यायला. घरचे पण जज करायचे, खरंच अभ्यास करते का, खरंच पेपरला जाते का, त्यामुळे ते अवघड वाटायचं. पण आयुष्यात प्लॅन बी कधीच नव्हता माझ्याकडे. आजही कदाचित हा महाट्रान्सको की महाडिस्कॉम एईचा पेपर निघाला नसता तर पुढे काय करणार काहीच नव्हतं. प्लॅन बी नव्हता, कारण स्वतःवर खूप विश्वास होता. बऱ्याच रिझल्टमध्ये काहीतरी अप्रुव्हमेंट प्रत्येक वेळेस झालेली असायची, की चूक समजलेली असायची, ती ओव्हरकम करण्याची पद्धत मला माहीत होती. त्यामुळे मी स्पर्धा परीक्षेत खूप जास्त टिकून राहिले. जिंकत नाही तोपर्यंत हे मैदान सोडायचं नव्हतं आणि ते खरंच सोडलं पण नाही. एक डिजिट डिफरन्सने ज्यावेळेस पेपर राहायचा त्यावेळेस खरंच वाटायचं की सिलेक्शन सोडून देऊ, होणार नाही. पण मी तितकं स्वतःला मोटिवेट पण करायचे की एक डिजिट डिफरन्स राहू दे, एज डिफरन्स राहू दे, नापास झाली एक्सेप्ट कर आणि अभ्यासाला लाग. आणि ते मी खूपदा केलेलं आहे. रात्री अक्षरशः 10-12 तास अभ्यास केल्यानंतर पण रोज रात्री झोपताना डोळ्यात पाणी असायचं, कारण पुढे काय करणार याची काहीच कल्पना नसायची तेव्हा. या पूर्ण जर्नीमध्ये तुमच्यासोबत कोणीच राहत नाही. इथे एकटं राहायला शिकायचं, एकटं लढायला शिकायचं. कारण इथे जर तुम्ही फ्रेंड्स ठेवाल, जास्त पुस्तकं जरी ठेवाल तरी तो तुमचा वेळ जातो. टाइम मॅनेजमेंट खूप नीट जमलं पाहिजे. मागच्या 3-4 वर्षात कुठलं लग्न, वाढदिवस, बारसं मला काहीच माहीत नाही. मी कुणाच्याच फंक्शनला गेली नाही, फक्त पुस्तक आणि मी हेच माझं रुटीन असायचं. या पूर्ण जर्नीत एकच व्यक्ती होती जी ठामपणे माझ्या मागे उभी होती, ती म्हणजे माझी आई. तिचा खूप जास्त आत्मविश्वास होता माझ्यावरती, की असं व्हायचं की ती झोपताना माझ्या हातात पुस्तक असायचं, ती उठल्यावरही माझ्या हातात पुस्तक असायचं. मला रात्री अभ्यास करायची सवय होती. ते आपापसात चर्चा करायची, ही वेडी झाली की काय, पण वेडी झाली म्हणूनच आज पास झाले. माझी आई थोडी देवभोळी पण होती, म्हणजे मागचे 1-1.5 वर्षात तिने खूप फेल्युअर माझे पाहिलेले होते आणि त्यावेळेस ते डिप्रेशन येतं, तिथनं उठायचं असतं, वाईट विचार करायचा नसतो. कदाचित मी तेव्हा हार मारली असती तर आज इथे बोलत नसते. माझी आई देवभोळी असल्यामुळे ती सकाळी रोज उठली की मागच्या 1.5-2 वर्षांपासून तिचं देवासमोर दिवा लावण्याचं कारणच एक होतं की माझ्या मुलीच्या कष्टाचं फळ मला मिळू दे.
आणि आज जे पण काही आहे मी तिच्यामुळे इथे आहे. तिचे स्ट्रगल माझ्यापेक्षा जास्त होते असं मला वाटतं, कारण माझ्यासोबत फ्रेंड्स फॅमिली खरंच नव्हते, कोणीच नाही. फक्त माझी आई ठामपणे उभी होती. माझा विश्वास खूप वेळा डगमगला असेल, पण तिच्याकडे पाहिलं की माझा अभ्यास व्हायचा, इतका तिचा माझ्यावरती आत्मविश्वास होता. आणि हे आपल्या फोटोखाली लाईफलाईन म्हणून कॅप्शन टाकणारे सगळ्यात आधी गायब होतात, म्हणून आई वडीलच आहेत जे पूर्ण वेळ आपल्याला मार्गदर्शन करतात आणि तुमच्या कष्टाचं फळ मिळू देत अशी एकच त्यांचीच इच्छा असते फक्त. बऱ्याच वेळा असं व्हायचं की प्रिपरेशन मी लिटरली सोडून द्यायची, बुक्स वगैरे ठेवून द्यायची, पण परत माझी आई मला म्हणायची की जरी परीक्षा नसली पुढे तरी येणार एवढं फिक्स आहे, त्यामुळे अभ्यासाला लाग. मी अक्षरशः रात्री 2-3 वाजेवाजता उठून पण अभ्यासाला बसायचे की आता आयुष्यात पुढे काहीच नाही, हरलो तर करायचं काय, प्लॅन बी काहीच नव्हता. त्यामुळे फक्त एकच होतं की असिस्टंट इंजिनियर होणं. मी अक्षरशः माझं नाव पण कधी बुकवर लिहिलं त्याच्या खाली सहाय्यक अभियंता लिहायचे आणि आज ते मी अभ्यासात एकच सांगेल की स्वतःशी खूप जास्त प्रामाणिक राहा. कष्टाचं फळ मिळतं की नाही मला माहीत नाही, पण प्रामाणिक कष्टाचं फळ नक्की मिळतं. तुम्ही 12 तास लायब्ररीत बसतात हे तुमच्या घरच्यांना माहीत आहे, पण त्या 12 तासापैकी तुम्ही डेस्कवर किती वेळ झोपता, चहा प्यायला किती वेळ बाहेर जाता हे खरं फक्त तुम्हाला माहीत असतं. प्रोडक्टिव्ह स्टडी किती केला हे फक्त तुम्हाला माहीत असतं. अभ्यास जास्त वेळ का करायचा, कारण सिलेबस तेवढा आहे म्हणून जास्त वेळ अभ्यास करायचा असतो. मी म्हणजे दिवसाचे 10-12 तास तरी माझ्या अभ्यासातच जायचे. मग एवढं लेट सिलेक्शन का झालं, तर प्लॅनिंग स्ट्रॅटेजी थोड्या चुकत होत्या. UPSC केली, MPSC केली, नंतर IBPS कडे वळाले, त्यामुळे त्या गोष्टींमध्ये वेळ खूप गेला. त्यामुळे गायडन्स घेत राहायचं दुसऱ्यांकडनं, विचारत राहायचं की नक्की ते काय करतायत, याच्याने तुमचाच फायदा होत असतो. त्यामुळे असं एकटा राहून अभ्यास करण्यात पण अर्थ नाही, जे पण काही अपडेट्स आहे ते घेतले पाहिजे. बाकी एवढंच सांगेल की अभ्यासच करतायत हे कोणालाच सांगायचं नाही, कारण असं की लोक खूप जज करतात. एक ती म्हण आहे की लोक घोड्यावर पण नाही चालू देत, पायी पण नाही चालू देत. जीव तोडून अभ्यास करायचा आणि शासनाच्या गाडीत फिरायचं, त्या गाडीसमोर फक्त लोक सलामच करू शकतात. बाकी मुलींचं असं असतं की कट ऑफ थोडा कमी लागतो म्हणून अभ्यास करू, पण कट ऑफचीच नाही, कुठलंही रिझर्वेशन का असू दे, जरी मार्क्स पासिंगला कमी लागत असले सिलेबस सेम आहे, वाचावं तेवढंच लागतं. त्यामुळे कमी सिलेबसमध्ये आपलं सिलेक्शन होईल असं कधीच ठरवायचं नाही. सिलेबस पूर्ण वाचून टाकायचा. म्हणजे तुम्ही आमचं इलेक्ट्रिकलचं पुस्तक इन्स्टिट्यूटचं ते इतक्या वेळा वाचलंय मी प्रिपरेशनमध्ये, मला ते रिव्हिजन करायला फक्त 6 तास लागतात, ते पण एका दिवसाचे. त्यामुळे तितकं रिव्हिजन करा. सगळ्यात जे पण सोशल मीडिया वगैरे सगळ्या गोष्टींपासून लांब राहाल तर हे करणं पॉसिबल होतं. ज्यावेळेस हॉल तिकीट यायचं ते 1.5 महिना मी अक्षरशः घरात पण कुणाशी एक शब्द पण बोलली नसायची. माझा भाऊ इथे आहे, तुम्ही त्याला विचारू शकता. 1.5 महिना लिटरली मी Pin drop silence, कोणी माझ्याशी एक शब्द पण बोलत नसायचं. माझं पुस्तक आणि मी 15-16 तास, म्हणजे अक्षरशः मी हॉल तिकीट आल्यानंतर 20 ते 25 पुस्तक असे काढलेले असायचे की वर्षभर हेच वाचले आणि याच्यामधूनच काहीतरी प्रश्न येणार आहे. ते 20 दिवसात दिवसाला एक पुस्तक असं कंटिन्यू वाचून टाकायचं. असा पेपर आधी माझा अभ्यास असायचा. मी 15 ते 20 टेस्ट सिरीज दिल्या. ट्राय इतकं करायची की क्लासमध्ये जो बॅचचा रँक राहायचा त्याच्या 5मध्ये यायचं ट्राय करायचं, म्हणजे त्या लिस्टमध्ये येऊ. आणि प्रयत्न असे होते की नेहमीच 1 2 3 मध्येच क्लासमध्ये रँक असायचा मॉक टेस्टमध्ये, आणि त्याचा फायदा खरंच लिस्टमध्ये नाव मिळालं बघायला. तिथे असं असतं की मॉक टेस्ट करताना आपल्याला वाटतं की नाही दिली तरी चालतं, पण नाही, ते एक प्रिपरेशनची एक स्ट्रॅटेजी समजते. कितीही अभ्यास केलेला असू दे वर्षभर, पण त्या एक तासात खरंच सर सांगतात तसं नावही आठवत नाही स्वतःचं विचारलं तर, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आठवणं खूप कठीण असतं. त्यामुळे त्या मॉक टेस्ट दिल्या पाहिजे, स्वतःला सवय केली पाहिजे मॉक टेस्ट द्यायची. म्हणजे तो एक जो पूर्ण तास असतो पेपर भरायचा, त्यावेळेस तुम्ही फुल कॉन्सन्ट्रेशनने तो पेपर सॉल्व्ह करता तुम्हाला आला पाहिजे. मुलींचं जसं मी सांगितलं की डंकी की सोचो तो चोट तक पोहोचोगे, अजिबात आपला कट ऑफ कमी लागतो हा विचार करून अभ्यास करायचा नसतो. मी इतका अभ्यास केलेला आहे सांगून पण मी काय महाराष्ट्रात पहिली आलेली नाही, फक्त लिस्टमध्ये माझं नाव आहे. आणि सगळा सिलेबस मी वाचून पण फक्त सिलेक्शनपर्यंत मी येऊन पोचले. त्यामुळे इथं आला आहात आणि सिलेक्शन होईल, क्लासेस लावले, लायब्ररी जॉईन केली AC वाली म्हणून पास व्हाल या भ्रमात राहू नका. कारण मी ही जर्नी जगली आहे. पेपर दिल्यानंतर असं वाटायचं की होतंय सिलेक्शन, लिस्टमध्ये नाव नसायचं. अक्षरशः ज्यावेळेस महाडिस्कॉम एईचा रिझल्ट लागला, मी एक तास PDF बघून रडत होते. 50 वेळा ते नाव चेक केलं की माझंच आहे का. घराखाली सेलिब्रेशन चाललं होतं, मी घरच्यांना पाठवायचे एकदा चेक करून या, माझंच नाव आहे का थांबवायचं, कारण इतक्या वेळा फेल्युअर पाहिलेले होते तर स्वतःवर पण विश्वास बसत नव्हता. आणि ज्यावेळेस असं होतं ना की याच्या पलीकडे तुम्ही कष्ट नाही करू शकत, तो स्ट्रगल एकदम पीक पॉईंटला जातो ना, तेव्हा 100% रिझल्ट निघत असतो. पण तोपर्यंत तुम्ही थांबले पाहिजे. 5 वर्ष खूप लोक जज करत होते, आज कुणाचाच हिंमत नाही समोर येऊन बोलायचे की तुला 5 वर्ष लागले. तुम्ही 2-3 अटेम्प्ट देऊन प्रिपरेशन थांबवा, तुम्हाला कोणीच विचारणार नाही. 5 अटेम्प्ट देऊन तुम्ही सिलेक्ट व्हाल ना, त्या 5 वर्षाची पण किंमत केली जाते, म्हणून सांगेल. आणि मुलगी जी आहे ती हळदीपेक्षा गुलालात खूप चांगली दिसते आणि ते सुख आपल्या आई वडिलांना द्या, कारण सगळ्या बापाच्या परीच आहे आजकाल. बापाचे अधिकारी होण्याचं खूप कमी लोकांना, कमी आई वडिलांना ते बघण्याचं सुख मिळतं. ते मी माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात पाहिलंय म्हणून मी सांगते. एक तर मुलींकडे एक ऑप्शन पण असतो, एक तर अधिकारी व्हायचं नाही तर अधिकाऱ्याशी लग्न करायचं.
तर दोघीकडे भांडीच घासायची, त्यामुळे <laughs> अधिकारी होऊन घासाल तर जास्त इज्जत केली जाईल एवढंच सांगेल. अभ्यास करत राहा. एक स्वतःला समजत राहतं की इतके अटेम्प्ट दिल्यानंतर माझं पुढे होईल की नाही. स्वतःलाही फसवण्यात अर्थ नाही. 2-3 अटेम्प्ट दिल्यानंतर समजतं की माझं सिलेक्शन होतंय का नाही होतंय असं, त्यावेळेस थांबायलाही हरकत नाही. पण 1-2 पॉईंट डिफरन्सने किंवा अशा मार्क्सने राहत आहे. माझे सगळेच पेपर 1 डिजिट डिफरन्सने राहिले. PWDचा पेपर होता JEचा, लास्ट कॅन्डिडेटला मला सेम मार्क्स होते. म्हणजे शासनाची शाही संपली की काय, माझं वेटिंगमध्ये तरी नाव ॲड करा, पण तिथेही नव्हतं. पण मी खचली नाही खरं, स्वतःवरती एक विश्वास ठेवला की मी करू शकते, माझ्यात जिद्द होती. आणि ते मी याच्यासाठी स्टार्टिंगला सांगितलं की माझं अकॅडमिक्स असं होतं तरी मी आज अधिकारी झाली. पण त्यानंतर मी माझे कष्ट याच्यासाठीच सांगितले की इतकं सोपं नाही राहत की अधिकारी होणं इतकं खरंच सोपं नाही. जितके तुम्ही जास्त कष्ट कराल त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळत असतं, पण प्रत्येकाला मिळत नाही. आज प्रत्येक घरात अधिकारी नाही आहे, कारण प्रत्येकाचे आई वडील कदाचित तेवढा सपोर्ट करत नाही आणि मुलंही तेवढे कष्ट घेत नाही असं मला वाटतं. पण तितकंच करा अभ्यास. अभ्यासच एकच गोष्ट आहे ना जी तुम्हाला ह्या पदावर पोचू शकते. बाकी स्टेटसची गोष्ट झाली तर व्हॉट्सअप मी आजपर्यंत वापरलेला नव्हता, कुठलीच गोष्ट नव्हती माझ्याकडे. पण ज्या दिवशी व्हॉट्सअप यूज करेल त्या दिवशी माझा सिलेक्शनचा रिझल्ट अपलोड करेल, त्या दिवशीच व्हॉट्सअप इन्स्टॉल करेल असं ठरवलेलं होतं आणि ते मी केलं. कोण आपल्या आयुष्यात काय हँगआउट नाईट आउट करतोय पाहण्यात काहीच अर्थ नसतो. स्वतःचं दुसऱ्याचं स्टेटस बघण्यापेक्षा स्वतःचं बनवा. प्रत्येकाच्या स्टेटसला त्या दिवशी माझा फोटो होता, ते पाहण्यात जास्त सुख होतं ते त्यांच्या आयुष्यात काय करतं हे बघण्यापेक्षा. बाकी मी जरी माझं प्रिपरेशन सेल्फ स्टडीने अगोदर चालू होतं, UPSC selection झालं नाही. 2022चा जो ट्रान्सकोचा रिझल्ट लागला तोही माझा 1 डिजिटनेच राहिला. त्यानंतर मी सरांची ॲनालिसिसची व्हिडिओ पाहिली 2022ची. कुठेतरी वाटतं की जे लॅगिंग होते प्रिपरेशन थांबवण्यापेक्षा आपण केंद्रीय इन्स्टिट्यूटची साथ घेऊन पुढे जाऊ. सरांना ते फर्स्ट कन्व्हर्सेशन आठवतं की नाही मला माहीत नाही, पण मी हेच सांगितलं होतं की मी थकली आता, माझी इच्छा होत नाही अभ्यास करायची, पण एक स्वतःला चान्स द्यायचा म्हणून मी हा क्लास जॉईन करते. पण तो क्लास मी खूप सिरियसली केला. अक्षरशः म्हणजे एका दिवसाला 9-10 व्हिडिओ मी सरांचे बघून टाकायची, 10-12 तास अभ्यास करायचा, उरलेला वेळ जो असायचा तो मला रिव्हिजनला मिळायचा. दिवसाला 1-2 व्हिडिओ कधीच पाहायचे नाही, तुमच्याकडे करायला काहीच नाही दिवसभर, जास्तीत जास्त वेळ अभ्यासच करायचा. फोन नावाची गोष्ट आयुष्यात जितकी कमी असेल तितकी चांगली आहे. मी अक्षरशः फोन स्विच ऑफ करून लायब्ररीत बसायचे, तेव्हाच अभ्यास होत असतो. बाकी ते 10 टॉपर्स येतील, 10 टॉपर्स आपल्या 10 स्ट्रॅटेजी सांगतील. तुम्ही प्रत्येक व्यक्ती ती फॉलो नाही करू शकत, प्रत्येकाच्या स्ट्रेंथ विकनेसेस डिफरंट असतात. स्वतःचा अनालिसिस नीट करायचा की आपण कुठल्या वेळेत अभ्यास करू शकतोय. माझं असं होतं की दुपारी झोप लागायची म्हणून दुपारचं जेवण स्किप करायचं. रात्री मी 11ला अभ्यासाला बसली की सकाळी 6पर्यंत कंटिन्यू अभ्यास करायची. हे कदाचित तुम्ही नाही करू शकत, कोणी 6ला उठून दुपारी 11पर्यंत करेल. त्यामुळे स्वतःची स्ट्रॅटेजी ती ठरवायची. उगाच एखाद्या टॉपरची लावली डेस्कवरती की मी हे फॉलो करणार, ते पॉसिबल नाही आहे. पण अभ्यास जो आहे 8 ते 10 तास केलाच पाहिजे असं मला वाटतं, कारण सिलेबस खूप जास्त आहे आणि कुठलाच टॉपिक स्किप करायचा नाही करायचा कुठलाच टॉपिक, कारण ज्यावेळेस माझे 1-2 मार्क्सने सिलेक्शन राहायचे असं वाटायचं कुठेतरी लक फॅक्टर काम करतोय, पण खरंच तसं काही नसतं, आपण कुठेतरी लॅगिंग असतो. मी तो सगळा ॲनालिसिस करायची, कुठला एकही सब्जेक्ट मी स्किप केलेला नव्हता त्यावेळेस माझं सिलेक्शन झालं. आणि जर सगळे सब्जेक्ट करायचे असेल तर जास्तीत जास्त टाईम तुम्हाला अभ्यासाला द्यावं लागेल. बाकी केंद्रीय इन्स्टिट्यूटचं बुक इतकं सफिशियंट मला वाटतं. बरेच लोक हे बोलतात की जेई किंवा एईची पोस्ट काढायची, जे बी गुप्ताचं पारायण करा. माझ्याकडे आजपर्यंत ते पुस्तक नाही, मी परचेस पण केलेलं नाही. असं गरजेचं नाही की तेच पुस्तक वाचलं पाहिजे, कुठलंही पुस्तक वाचा जर ते सफिशियंट आहे. आणि मला तरी वाटतं केंद्रीय इन्स्टिट्यूटचं बुक खूप सफिशियंट आहे. मी सरांना फीडबॅकमध्ये पण ते सांगितलं होतं. ते एक पुस्तक ना 10-12 वेळा वाचायला तरी काही हरकत नाही, कारण ते तुम्हाला एवढ्या भारी पदावर नेत आहे. आणि MSCB साठी जर काही मोटिवेशन पाहिजे असेल तर ते एकच आहे, सॅलरी स्लिप बघायची एकदा अभ्यासाला बसायचा. इथे हेच खरं मोटिवेशन आहे. आणि खरंच शासकीय सेवेत काय यायचं नाही याचं कारण तुमचं खूप तगडं पाहिजे, कारण इथे टिकून राहायचं असेल. माझं एकच कारण होतं की मी स्वतःला कधीच कोणाच्या हाताखाली काम करताना नाही बघू शकत, प्रायव्हेट जॉब मी नव्हते करू शकत, त्यामुळे इतकं फिक्स होतं किती वेळ लागला तरी इथं टिकून राहायचं. त्यामुळे मी त्या लेवलला अभ्यासही केला. तसंच तुम्ही करा हेच सांगेल. इथे आला आहात तर इथून जाण्याचा विचार आधीच करायचा नाही. इथे 2-3 वर्ष द्या, इथे वेळ लागतो सिलेबस समजायला सुद्धा, पण मग टिकून राहायचं असेल तर कन्सिस्टन्सी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण ती ससा आणि कासवाची गोष्ट आहे, ती किती जुनी झाली तरी त्यात सत्य आहे, ते टिकूनच राहणार आहे. त्यामुळे सातत्य पाहिजे. मला दिवाळी असू दे, माझा वाढदिवस असू दे, कुठलाच दिवस आठवत नाही मी ज्या दिवशी अभ्यास केलेला नाही. म्हणजे ज्या दिवशी करू शकत नसेल, बाहेर माझ्या फोनमध्ये एखादी टेस्ट असायची, टेस्ट सबमिट करायची आणि फक्त ते क्वेश्चन्स रीड करायचे एकदा. म्हणजे मी प्रत्येक दिवस अभ्यास केलेला आहे, कारण मला माहीत होतं की जर मी आता हरले तर पुढे आयुष्यात माझ्याकडे करायला काहीच नाही आहे. बाकी केंद्रीय इन्स्टिट्यूटचं एक सांगेल की सर जे ट्रिक्सने शिकवतात ना ते खूप युजफुल आहे. सर जितके सांगतात त्याच ट्रिक्सने, कदाचित जो टॉपिक मला येत नाही त्याच्यावरती ट्रिक्स नसेल बनलेली, ती तुम्ही स्वतः डिफाईन करायची. इथे जर सर जसे यूज करता तसं स्वतःचं डोकं यूज करून आपण आपल्या ट्रिक्स बनवायच्या. आणि शॉर्ट नोट्स इतक्या पाहिजे की पेपर हॉल तिकीट आलं की त्या वाचून झालं पाहिजे. म्हणजे माझ्याकडे जर एक पुस्तक असेल तर त्याच्या 4 कॉपीज फक्त शॉर्ट नोट्सच्या आहेत. आणि शॉर्ट नोट्स असं नाही की छोटी चिठ्ठीवर लिहिलं ती हरवली तर तुमचे 2.2 मार्क्स जाणार. A4 साईजचा पेपर घ्यायचा आणि पूर्ण शॉर्ट नोट्स नीट बनवायच्या. शॉर्ट नोट्सच्याही शॉर्ट नोट मी नंतर बनवलेल्या असायच्या पेपरच्या आधी, आणि मी तितक्याच वाचत असायचे त्यावेळेस. तशा तुम्ही बनवल्या पाहिजे. एखाद्या टॉपरच्या शॉर्ट नोट्स परचेस करूनही बरेच लोक वाचतात, पण ते त्याच्या लँग्वेजमध्ये असतात. तर माझ्या नोट्स दिल्या कदाचित 50% लोकांना त्या समजणार नाही, कारण मी त्या माझ्या लॉजिकनुसार बनवल्या, त्या बनवायच्या. आणि हे तेव्हाच पॉसिबल होतं इतक्या नोट्स बनवणं की तुम्ही जास्तीत जास्त वेळ अभ्यासात देतात, हे तेव्हाच शक्य होतं. आणि केंद्रीय इन्स्टिट्यूटचे मी खरंच आभार मानेल, कारण म्हणजे माझं एक लिस्टमध्ये नाव दिसत नव्हतं. आज जो बूस्ट झाला तो सरांच्या लेक्चर्समुळे, सरांच्या मोटिवेशनमुळे की 2 लिस्टमध्ये मला माझं नाव पाहायला मिळालं.
त्यामुळे सरांचे मी खूप आभार मानते. मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला, त्यासाठी धन्यवाद. मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मिल जाए तुझको दरिया तो समंदर तलाश कर. अरे हर शीशा टूट जाता है पत्थर की चोट से, तो वो पत्थर ही टूट जाए तो वो शीशा तलाश कर.